राज्यात आज काय घडलं ते जाणून घ्या फक्त 90 सेकंदात. बिहार तो झाकी है, मुंबई अभी बाकी है. महाराष्ट्रातली जनता धडा शिकवायला सज्ज, भाजपचा ठाकरे सेनेला इशारा. चंदगडला दोन राष्ट्रवादी एकत्र करणाऱ्या मुश्रीफांना होम ग्राउंडवर घेरण्याची तयारी. संजय मंडलिक आणि मुश्रीफांचे कट्टर विरोधक समरजित घाटगे एकत्र येणार. पवार म्हणाले, सत्ताधाऱ्यांनी महिलांना पैसे वाटले. फडणवीस म्हणतात, चांगल्या योजना आणायला तुम्हाला कोणी रोखलं होतं? जो जीता वही सिकंदर. काँग्रेस मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढणार, मुंबईतील शिबिरात मोठी घोषणा. ठाकरेंच्या शिवसेनेत नाराजीचा उद्रेक, जुन्नरच्या नगराध्यक्षपदाचा वाद मातोश्रीवर, संपर्क प्रमुखांनी बोलावली बैठक. मी कट्टर भाजपावाली, निवेदिता सराफांची घोषणा, काँग्रेस खासदारांनी केले गंभीर आरोप. पिंपरी चिंचवडच्या 128 जागा स्वबळावर लढणार, श्रीरंग बारणेंचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला इशारा. रवींद्र चव्हाणांच्या वक्तव्याला आम्ही महत्त्व देत नाही, संजय शिरसाटांची भूमिका महायुतीत जुंपली. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये धक्कादायक घटना, भाजपा युवा नेत्याचा मृतदेह आढळला, राजकीय वर्तुळात खळबळ. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.